तुळजापूर. तुळजापूर हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थान आहे. हे महाराष्ट्रातील देवीच्या साडेतीन शक्तिपीठापैकी आदिशक्तीचे मूळ स्थान आहे असे मानले जाते. हे पूर्ण शक्तिपीठ आहे. महाराष्ट्रात या देवीला विशेष महत्त्व असून नवरात्रात येथे मोठा उत्सव असतो व भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तुळजा हे त्वरजा या शब्दाचा अपभ्रंश आहे. धाराशिव जिल्ह्यात असलेले हे देवालय सोलापूरपासून सुमारे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. तर धाराशिवपासून तुळजापूर बावीस किलोमीटर अंतरावर आहे. तुळजाभवानीचे मंदिर बालाघाटातील एका डोंगर माथ्यावर असल्याने अगदी जवळ गेल्याशिवाय या मंदिराचा कळस दिसत नाही. महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून तुळजाभवानी देवीस अग्रमान म्हणजेच पहिला मान आहे. स्वराज्य स्थापना करणारे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची ही कुलदेवता होय. या देवीच्या आशीर्वादाने शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली. देवीने महाराजांना दृष्टांत देऊन महाराष्ट्रातील दुष्टचक्राचे निवारण करण्यासाठी भवानी तलवार दिली होती अशी आख्यायिका आहे. भोसले घराण्याची ही कुलदेवता आहे. मंदिराच्या काही भागाची ठेवण हेमाडपंथी आहे. मंदिराचे धार्मिक पूजेचे व्यवस्थापन व पुरोहितांचे अधिकार मराठा एकशे त्रेपन्न पाळेकर भोपे कुळाकडे आहेत. एका धार्मिक आख्यायिकेनुसार कृतयुगाच्या वेळी कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती हिच्याबद्दल कुकुर नावाच्या दैत्याला अभिलाषा उत्पन्न झाली. तिच्या पातिव्रत्याचा भंग करण्याचा त्याने प्रयत्न करताच देवी पार्वती धावून आली. तिने दैत्याचा नाश केला. त्वरित धावून येणारी म्हणून ती त्वरिता किंवा मराठीत तुळजा होय. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याच्या स्थापनेसाठी देवीने भवानी तलवार दिली असे मानले जाते. त्यामुळे महाराजांनीही तिला कुलस्वामिनी म्हणून तिची प्रतापगडावरही प्रतिष्ठापना केली होती. या देवीला छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी कुलस्वामिनी मानतात. तर भगवान श्रीराम हे देवीचा वरदायिनी असा उल्लेख करतात. भक्ती आणि शक्तीचा आविष्कार असणाऱ्या तुळजाभवानी मातेचा नवरात्र महोत्सव अश्विन महिन्यात शुद्ध प्रतिपदेपासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत चालतो. तुळजाभवानीच्या देवळाच्या प्राचीनतेचा पुरावा देणारा चौदा नोव्हेंबर इसवी सन तेराशे अठ्ठ्याण्णव या शिलालेख उपलब्ध आहे. तुळजाभवानीचे मंदिर हे सोळाशे वर्षापूर्वीचे असल्याचे मानले जाते. भवानीची मूर्ती मंदिरात असली तरीही तुळजाभवानीची प्रतिकृती असणारी मूर्ती धाकटे तुळजापूर येथे आहे. मुख्य मंदिराभोवती मोठे प्रांगण आहे आणि आजूबाजूला प्रशस्त ओवऱ्या आहेत. मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी आहे. या मंदिरावर हत्ती, घोडे, मोर, यक्ष, गंधर्व, किन्नर यांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत.
मंदिराच्या प्रांगणामध्ये दोन मोठ्या दीपमाळा आहेत. त्यांचे बांधकाम शिवाजी महाराजांनी केले असे म्हणतात. देवीच्या मंदिरासमोर भवानी शंकराचे मंदिर आहे. या मंदिरात स्फटिकांचा एक सिंह आहे. सिंह हे देवीचे वाहन आहे. तुळजाभवानीची मूर्ती ही गंडकी शिळेची असून अष्टभुजा आहे. तिने बिचवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र व राक्षसाची शेंडी धारण केली आहे. पाठीवर बाणाचा भाता धारण केला आहे. युद्धाच्या तयारीत असलेल्या अष्टभुजीचे हे रौद्ररूप असले तरीही विलोभनीय आहे. तुळजाभवानीची मूर्ती चल असून वर्षातून तीन वेळेस सिंहासनावरून हलवली जाते. या देवीने रामाला लंकेचा रस्ता दाखवला म्हणून तिला रामवरदायिनी असे म्हणतात. रामाला दिशादर्शन करणारी, शिवाजी महाराजांना व अख्ख्या महाराष्ट्राला प्रेरणा देणारी अशी ही देवी तुळजाभवानी आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी. आई श्री तुळजाभवानी मंदिराचे मुख्य पुजारी हे मराठा पाळीकर भोपे कुळातील आहेत. सोळा सहाय्यक मुख्य पुजारी व्यतिरिक्त एकशे त्रेपन्न मुख्य पुजारी आहेत, जे यात्रेकरूंना सेवा देतात. यात्रेकरू साडी, खण, बांगड्या, नारळ, सिंदूर, हळद, कुंकू यासह देवीची ओटी भरतात. पूजेला आलेल्या भक्तांना निवास, भोजन, विधी अर्पण करून यात्रेकरूसाठी यजमान म्हणून काम करण्याचा विशिष्ट पुजारी कुटुंबाशी सामान्यतः दीर्घकाळाचे नाते असते. कुलधर्म, कुलाचार, पूजा, पूजेचे साहित्य, फुलांच्या माळा आणि नैवेद्य प्रसाद देवतेसाठी विधी अन्न प्रसाद ही अर्पण केले जाते. महाराष्ट्रातील इतर मंदिरातील गुरव पुजाऱ्याप्रमाणे तुळजाभवानी मातेचे पुजारी मुख्यतः मराठी आहेत. तुळजाभवानी मातेला प्रत्यक्ष स्पर्श हा एकशे त्रेपन्न पाळीकर भोपी, सोळा आणि भोपी हे करू शकतात, इतरांना अधिकार नाही. श्री तुळजाभवानी देवीचे पुजारी हे दोन प्रकारचे आहेत. एकशे त्रेपन्न मुख्य पाळीकर भोपी व सोळा आणि भोपी. यामध्ये पाळीकर हे आलेल्या भक्तांची वंश परंपरागत सेवा सुविधा करतात. त्यांच्या सर्व कुलधर्म कुलाचार पूजा करतात व देवीची सेवा करतात. त्यामध्ये भक्तांचा नैवेद्य देवीला दाखवतात, हळद कुंकू लावतात, नवस सायास फेडतात, कुळ कुलाचाराची पूजा करतात, राहण्याची, जेवणाची त्यांची संपूर्ण व्यवस्था करतात. तर भोपी हे देवीची पाळीपाळीने पूजा करतात. कुलस्वामिनी मंदिरात ब्राह्मण, गुरव, वाणी समाजाचे पण पुजारी आहेत. ते आपापल्या लोकांची सेवा करतात. श्री तुळजाभवानी देवीचे एकशे त्रेपन्न मुख्य पाळीकर भोपी यामध्ये साळुंके, भोसले, गंगणे, रोजकर, अमृतराव, क्षीरसागर, करंडे, झाडपिडे, पेंदे, भाजी, इंगळे, पांढरे, कदम, शिंदे, हंगरगेकर, लोंढे, मगर, खपले, साठे, गायकवाड इत्यादी येतात व सोळा आणे भोपी पुजारीमध्ये मलबा, स्वाजी, पाटील, उदाजी, दिनोबा, परमेश्वर, कदम हे येतात. देवीचे सर्व पुजारी हे स्थानिक व वंशपरंपरागत वडिलोपार्जित पुजारी आहेत. या सर्व पुजारी वर्गाच्या पूर्वजांच्या नोंदी मंदिर संस्थान, पूर्वीचे हैदराबाद निजाम संस्थान यांच्याकडे आहेत. या पुजारी व्यतिरिक्त इतर कोणालाही मंदिरात पूजा करण्याचा हक्क किंवा अधिकार नाही. देवीची शक्तिपीठामध्ये श्री क्षेत्र माहूर रेणुका माता, श्री क्षेत्र सप्तशृंगी माता, श्री क्षेत्र कोल्हापूर श्री महालक्ष्मी माता ही आहेत. तसेच महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. तुळजापूर शहर बालाघाटच्या एका कड्यावर वसले आहे. इतिहास व पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर यादव काळातील मानले जाते. श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी महाद्वारे आहेत. एका प्रवेशद्वारास राजे शहाजी महाद्वार तर दुसऱ्या प्रवेशद्वारास राजमाता जिजाऊद्वार महाद्वार असे नाव देण्यात आले आहे. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर गोमुख तीर्थ लागते. भक्त या ठिकाणी दर्शनाला जाण्यापूर्वी स्नान करतात व हातपायही धुतात. समोरच कल्लोळ तीर्थ आहे. देवीच्या स्नानासाठी तीन तीर्थ एकत्र आले असे कल्लोळ तीर्थाच्या बाबतीत सांगितले जाते. मंदिराच्या मुख्य द्वारापाशी उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. येथेच आदिशक्ती आदिमाया अन्नपूर्णा देवीचे मंदिर आहे. त्याचबरोबर या आदिशक्ती आदिमाया मंदिराच्या पाठीमागे मातंगी देवीचे मंदिर असून येथेच श्री दत्त मंदिर आहे. तसेच यमाई देवी जेजुरी खंडोबा मंदिरही या मंदिरामध्ये लक्ष वेधून घेतात. मंदिराच्या प्रशस्त आवारात भाविकांना बसण्याची सोय करण्यात आली आहे. येथूनच श्री तुळजाभवानी देवी मंदिराचे दर्शन होते. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याचा दरवाजा हा चांदीच्या पत्र्याने मढवलेला असून त्यावर सुरेख असे नक्षीकाम करण्यात आले आहे. येथेच तुळजाभवानीची प्रसन्न आणि तेजस्वी काळ्या पाषाणाची मूर्ती दिसून येते. ही तीन फूट उंचीची मूर्ती स्वयंभू आहे. अष्टभुजा महिषासूर मर्दिनी सिंहासनावर उभे असून मस्तकावरील मुकुटातून केसाच्या जटा बाहेर आल्या आहेत. आईच्या आठ हातात त्रिशूळ, बिचवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र आणि राक्षसाची शेंडी आहे. पाठीवर बाणाचा भाता असून देवीच्या मुखाच्या उजव्या व डाव्या अंगाला चंद्र व सूर्य आहेत. तुळजाभवानीचा उजवा पाय महिषासूर राक्षसावर तर डावा पाय जमिनीवर दिसून येतो. दोन पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसाचे मस्तक आहे. श्री तुळजाभवानी देवीची मूर्ती चल आहे. उत्सव मूर्तीची मिरवणूक न काढता प्रत्यक्ष श्री तुळजाभवानी देवीच्या मूर्तीची पालखीत बसून मंदिराभोवती मिरवणूक काढली जाते. वर्षातून तीन वेळा मूर्ती सिंहासनावरून हलवून गाभाऱ्याबाहेर असलेल्या पलंगावर ठेवली जाते. नंतर विजयादशमीच्या दिवशी सीमोल्लंघनाच्या वेळी आईची पालखीतून मिरवणूक काढली जाते. देवीच्या पालखीबरोबर श्रीयंत्र, खंडोबा आणि महादेवाची मिरवणूकही निघते. श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरात रंगपंचमी. श्रीदेवीच्या मंदिरामध्ये पारंपरिक पद्धतीने रंगपंचमीचा उत्सव साजरा होतो. काळभैरव भेंडोळी उत्सव हा दरवर्षी दिवाळीच्या नरक चतुर्दशी यावेळी स्थितीनुसार असतो. हा उत्सव पाहण्यासाठी हजारो भाविक तुळजाभवानी मंदिरामध्ये येतात. दसरा उत्सवामध्ये श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरामधील एक अद्भुत असा दसरा उत्सव आहे. श्री तुळजाभवानी मातेची मूर्ती ही मंदिर परिसरातील पिंपळाच्या पारावर आणून पालखीमध्ये ठेवून मंदिर प्रदक्षिणा करण्यात येते. भाविक हळदी कुंकाची उधळण पालखीवर करतात. या उत्सवामध्ये लाखो भाविक सहभागी होतात. नवरात्र. नवरात्रीच्या काळात भक्त राज्यभरातून ठिकठिकाणाहून पालख्या घेऊन येतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानी चरणी अर्पण केलेली सोन्याच्या पुतळ्याची माळ आजही देवीच्या मुख्य अलंकारापैकी एक आहे. श्री तुळजाभवानी ही आदिशक्ती म्हणून सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. श्री तुळजाभवानी मातेच्या नवरात्र उत्सव हा मोठ्या थाटामध्ये साजरा केला जातो. या नवरात्र काळात नऊ दिवस पूजा, घटस्थापना करण्यात येते. छबिना, देवीस विविध प्रकारच्या अलंकार पूजा करण्यात येतात. असे अनेक कार्यक्रम साजरे होतात. छबिना म्हणजे श्री तुळजाभवानी मातेची मूर्ती एका चांदीच्या मेघडंबरीमध्ये व श्रीदेवीच्या अनेक वाहनापैकी एका वाहनावर श्रीदेवीची चांदीची मूर्ती व पादुका ठेवून मंदिराभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करतात. याला छबिना म्हणतात. श्री तुळजाभवानी मातेचा छबिना कालावधी प्रत्येक मंगळवार पौर्णिमेच्या एक दिवस आधी आणि पौर्णिमा या दिवशी आणि त्यानंतर एक दिवस अशाप्रमाणे करण्यात येतो. अश्विन कोजागिरीचा पौर्णिमेच्या अगोदरच्या दिवसाचा छबिना हा दिवाळी पाडव्याच्या दिवशी काढण्यात येतो. फाल्गुन पौर्णिमेचा छबिना गुढीपाडव्याच्या दिवशी काढण्यात येतो. श्री तुळजाभवानी मातेच्या एकवीस दिवस निद्रा काळातील छबिना काढला जात नाही. हा छबिना उत्सव पाहण्यासाठी हजारो भाविक येतात. श्री तुळजाभवानी माता हे जागृत देवस्थान असून या मातेचा छबिना उत्सवामध्ये ज्या ज्या ठिकाणी छबिना उभा राहतो त्या ठिकाणी तुळजापूर क्षेत्राच्या बाजूतील सर्व गावांच्या शिवा येतात. शिवा म्हणजे हद्दी. या हद्दीवर उभे राहून देवी सर्व जग पाहते व जगताचे कल्याण करते, म्हणून छबिना उत्सव काढण्यात येतो. अनेक भक्त तुळजाभवानी मातेच्या छबिन्यासमोर पोत पाजळून आई तुळजाभवानी मातेचा जयघोष करत असतात. या छबिन्यामध्ये प्रमुख वाद्य संबळ हे असते. गोंधळी बांधव हे विशिष्ट प्रकारे वाजवतात आणि त्यावेळी मंदिर परिसर हा मंगलमय वातावरणात हा छबिना उत्सव संपन्न होतो. चैत्री पौर्णिमेला तुळजापूर येथे तुळजाभवानी मातेची मोठी यात्रा भरते. या यात्रेस हजारो भाविक येतात. देवीच्या नावाचा जयघोष होतो. आई राजा उदो उदो, जय जगदंबा, जय तुळजाभवानी माता.